shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सत्तावीस एप्रिल, वार रविवार आणि या दिवशी आलेली आहेत चैत्र अमावस्या. या चैत्र अमावस्येच्या दिवशी चैत्र महिन्याची समाप्ती होणार आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये चैत्र महिना हा खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण या महिन्यामध्ये आपण चैत्र नवरात्रीसारखे अनेक चांगले सण जे आहेत तर ते साजरे केले जातात. त्यामुळे या महिन्यात येणारी अमावस्या तिथी देखील खूप शुभ मानली जाते. या चैत्र अमावस्येला दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते. अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते. तसेच या दिवशी आपल्या पितरांची देखील सेवा उपासना जी आहे तर ती केली जाते. चैत्र अमावस्येचा हा दिवस स्नानासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी जर पवित्र गंगेवरती स्नान केले तर आपले सर्व वाईट कर्म पापांचा नाश होऊन प्रखर pitrudosh देखील दूर होत असतो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या चैत्र अमावस्येला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण पिंपळाच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू. शंभर पिढ्यांचा pitrudosh हा नष्ट होईल, करोडोंच्या कर्जातून मुक्ती होईल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, साक्षात लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होईल. तर अशी कोणती वस्तू ही तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळात करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा ही एक वस्तू जी आहे तरी तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ ठेवायची आहे. पिंपळाच्या झाडाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. पिंपळ हे एक पवित्र वृक्ष मानले जाते, ज्याला अनेक धार्मिक परंपरा आणि कथा ज्या आहेत तर त्या जोडल्या गेल्या आहे. पिंपळ हे लक्ष्मीचे निवासस्थान मानले जाते आणि अमावस्येच्या दिवशी खास करून पिंपळ वृक्षाची पूजा आवर्जून केली जाते. यामुळे सुख, समृद्धी आणि शांती प्राप्त होत असते. अमावस्येच्या दिवशी आपण शनिदेवाची पूजा करत असतो, तसेच विष्णुदेवाची देखील पूजा करत असतो आणि आपल्या पितरांची देखील पूजा करत असतो. आणि या एकाच झाडामध्ये हे सर्व देवी देवता जे आहेत तर ते वास करत असतात. पिंपळाच्या झाडावर शनिदेवाचा देखील वास असतो. असे मानले जाते की या दिवशी आपण या झाडाची पूजा केली तर शनिदेवाचा कोप हा कमी होतो.
तसेच या पिंपळाच्या झाडाला भगवान विष्णूंचे स्वरूप मानले गेले आहेत. जिथे मुळात विष्णू, खोडात श्रीकृष्ण आणि फांद्यांवर नारायण वास करतात, त्यामुळे या दिवशी या झाडाची पूजा केली तर त्यांचे आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतात. तसेच देवी लक्ष्मी या झाडाच्या पानांमध्ये वास करत असते. तसेच या झाडामध्ये आपल्या पितरांचा देखील वास असतो, म्हणून या झाडाची पूजा केल्याने पितृदेव देखील प्रसन्न होतात आणि प्रखर पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळत असते. आणि म्हणून जर तुम्ही अमावस्येच्या दिवशी इतर कुठल्याही सेवा उपाय जर केले नाही आणि फक्त या पिंपळ वृक्षाची जर पूजा केली तर तुमच्या जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. जर आपल्या घरामध्ये pitrudosh असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. घरामध्ये पैशांची चणचण जाणवते, पैसा घरामध्ये टिकत नाही, कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, मुलाबाळांची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असतात, घरातील मुलं हट्टीपणा करत असतात, उद्योग व्यवसाय जो आहे तर तो चांगला चालत नाही किंवा घरामध्ये कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नाही, घरामध्ये तसेच सुख शांती समृद्धी ही देखील टिकत नाही. आणि म्हणून जर तुम्ही अमावस्येला ही एक वस्तू जर पिंपळाच्या झाडाला अर्पण केली तर तुमच्या घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील, तुमच्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होईल. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या अमावस्येला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर लगेचच या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला गाईचं कच्चं दूध, थोडीशी हळद आणि जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, नसेल तर हरकत नाही. यानंतर त्यामध्ये आपल्याला एक गुळाचा खडा देखील टाकायचा आहे. यानंतर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये जर तुमच्याकडे तिळाचं तेल असेल तर आवर्जून तिळाचं किंवा मोहरीचं तेल घाला, नसेल जे साधं तेल आहे तर ते तुम्हाला घालायचं आहे आणि त्यामुळे तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत किंवा थोडीशी मोहरी टाकायची आहेत. यानंतर तुम्हाला सप्तधान्य घ्यायचं आहे एका वाटीमध्ये. सप्तधान्यामध्ये तुम्ही गहू, ज्वारी, बाजरी, मूग डाळ, चणा डाळ जे काही सप्तधान्य आहे तर ते तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. यानंतर हे सप्तधान्य जे आहे तर ते आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचं आहे. खास करून घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती आहे, सतत त्या व्यक्तीला दवाखाना चालू आहे किंवा सतत काहीतरी आजार आहे त्यामुळे सतत ती व्यक्ती चिडचिड करत असेल तर त्या व्यक्तीवरून तुम्हाला हे सप्तधान्य जे आहे तर ते उतरवून घ्यायचं आहे. घरातील मुलांवरून सुद्धा उतरवून घ्यायचं आहे. यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर ना सर्वप्रथम तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर या झाडाला आपल्याला ते जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे.
जल अर्पण केल्यानंतर सप्तधान्य जे आहेत, जे आपण आपल्या घरातील सदस्यांवरून उतरवून घेतलेलं आहे, तर ते सप्तधान्य या झाडाच्या मुळापाशी तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी, तुमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. तसेच माता लक्ष्मीला आपल्या घरी येण्यासाठी आमंत्रित करायचं आहे, मनोभावे प्रार्थना करायची आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या काही वस्तू आहेत तर त्या पिंपळ वृक्षाला आवर्जून उद्या चैत्र अमावस्येला अर्पण करायच्या आहेत. जर तुम्ही या वस्तू मनोभावे अर्पण केल्या तर नक्कीच तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी, pitrudosh हा दूर होईल. ही सगळी पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला पिंपळाची अकरा पानं आणायची आहेत. खाली गळून पडलेली पानं असेल तर तीच घ्या, नसेल तर मग ही पानं तुम्ही कशासाठी तोडत आहे तसं तुम्हाला या वृक्षाला सांगून या वृक्षाची अकरा पानं तोडून आणायची आहेत. त्याची एक माळ बनवायची आहेत आणि ही माळ तुम्हाला मारुतीला अर्पण करायची आहेत. या दिवशी मारुतीला ज्या प्रकारे आपण रुईच्या पानांची माळ अर्पण करतो तसेच पिंपळाच्या पानांची देखील माळ अर्पण केली जाते. जर या दिवशी आपण मारुतीला पिंपळाच्या पानांची माळ, नारळ आणि काळे उडीद अर्पण केले तर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत असतं. आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत असतात आणि म्हणून तुम्हाला हा उपाय देखील करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही एक वस्तू पिंपळाच्या झाडाला अर्पण करून हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.